करकंब जिल्हा परिषद निवडणुकीचे बिगुल वाजले. आमदार अभिजित पाटील यांनी घेतल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचे बिगुल वाजले असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढल्याने या करकंब जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका रंगतदार आणि अटीतटीच्या होणार असल्याचे दिसून येत आहे. एकतीस ऑक्टोबर रोजी आमदार अभिजित आबा पाटील यांनी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना येथे करकंब जिल्हा परिषद गटासह पंढरपूर तालुक्यातील सर्वच इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या होत्या. या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती मोठ्या उत्साहात पार पडल्या. मुलाखतीसाठी तालुक्यातून हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. त्यासाठी करकंब जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणातील बारा गावातील आमदार अभिजित आबा पाटील गटातील सर्व कार्यकर्त्यांनी जाऊन आमदार अभिजित आबा पाटील यांच्याकडे उमेदवारीसाठी इच्छा प्रगट केली. करकंब जिल्हा परिषद गटातील प्राध्यापक आप्पासाहेब उर्फ प्रदीप पाटील सर यांच्या उमेदवारीसाठी समर्थन देण्यासाठी माजी सरपंच दिलीप नाना पुरवत, माजी उपसरपंच बाळासाहेब शिंगटे, रमेश खारे, उद्योजक अमोलदादा शेळके, माजी ग्रामपंचायत सदस्य पेलवान सुभाष गुळमे, मारुती ठोंबरे, सुनील पुरवत, राजू शेटे, शंकर राऊत, ओंकार झिरपे, बाहुबली पुरवत, हनुमंत उर्फ बापू माने, तसेच गुळमे परिवारातील युवा वर्ग बालकदास माने, शरद लोंढे, दिलीप व्यवहारे, ओंकार जाधव, मनोज शिंदे, बिनू माळी, रामभाऊ शिंदे, तसेच आमदार अभिजित आबा पाटील प्रेमी पदाधिकारी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. करकंब जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक उमेदवार आप्पासाहेब उर्फ प्रदीप पाटील सर यांनी तर करकंब पंचायत समिती गणासाठी धनंजय गुळमे, सुनील झिरपे, घनश्याम शिंगटे, अशोक शिंगटे, उमेश पांढरे यांनी मागणी केली आहे. करकंब जिल्हा परिषद गटातून आप्पासाहेब उर्फ प्रदीप पाटील सर यांचे नाव अग्रेसर असून सुरुवातीपासूनच राजकारणामध्ये धडाडीचे आणि कणखर म्हणून विठ्ठल परिवाराचे एक निष्ठावंत अशी ओळख सर्वपरिचित आहे. पाटील सर यांना मानणारा सर्वच समाजातील मोठ्या प्रमाणातील वर्ग असून त्यांची एक वेगळी ओळख आणि समाजामध्ये वलय असल्याने या करकंब जिल्हा परिषद गटात स्वच्छ चारित्र्य आणि पारदर्शक कारभारासाठी प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून पाटील सरांकडे पाहिले जाते. अनेक निवडणुकांचा अनुभव आणि प्रचंड अभ्यास असून तसेच डायरेक्ट जनतेत जाऊन मिसळण्याच्या लोकप्रियतेमुळे त्यांच्या पाठीमागे सर्व समाजातील लोक जोडले गेले असल्याने त्यांना या करकंब जिल्हा परिषद गटातून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मागील झेडपीच्या निवडणुकीमध्ये आप्पासाहेब उर्फ प्रदीप पाटील सर यांच्या पत्नी रेखाताई अप्पासाहेब पाटील यांनी झेडपीच्या जिल्हा अध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या सुमनताई नेहत्रराव यांना कडवी टक्कर दिलेली होती. त्यावेळीही प्राध्यापक आप्पासाहेब उर्फ प्रदीप पाटील सर यांनी या प्रचाराची धुरा स्वतः सांभाळलेली होती. करकंब जिल्हा परिषद गटातील बारा गावांमधून आप्पासाहेब उर्फ प्रदीप पाटील सर यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू असल्याचे ऐकवयास मिळत आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी करकंब सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.